मेघना रात्रीचे दोन वाजता तिच्या मैत्रिणींसोबत पार्टी करून घरी आली. परंतु रात्री घरी आल्यानंतर तिला खूप भूक लागली होती म्हणून ती किचनमध्ये गेली. किचनमध्ये काहीतरी खायला शोधण्याच्या नादात तिने संपूर्ण किचनमध्ये खूप पसारा करून ठेवला. जणू काही पूर्ण किचन कचऱ्याचा डोंगरच झाला होता आणि ती तशीच स्वतःच्या बेडरूममध्ये झोपायला निघून गेली. सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा ती मोठ्या मोठ्याने ओरडू लागली, आई, किचनमधली सगळी कामे उरकली असतील तर पुन्हा एकदा घर झाडून स्वच्छ करून घ्या. असं वाटत नाही की घरात झाडू पोछा झाला आहे. जर तुम्ही घरात झाडू पोछा करून घेतला असता तर घर कसे काचेसारखे उजाळून निघाले असते. तुम्हाला माहिती आहे ना की माझी मैत्रीण खूप लांबून इथे येत आहे आणि तिला माझ्या घरात थोडीही घाण किंवा कचरा दिसावा असं मला अजिबात वाटत नाही. आणि ती वेगळी गोष्ट आहे की तिचे घर एका महालासारखे आहे आणि आपले हे असे जुने खंडार त्याच्या तुलनेत काहीच नाही. आता आपल्या नशिबाची गोष्ट आहे ती. ती अभ्यासात माझ्यापेक्षा खूप कमकुवत होती, पण तिच्या नशिबात चांगलं घर आणि खूप श्रीमंत कुटुंब होतं आणि माझ्या नशिबात हे जुनं घर आणि सासूही तशीच आली आहे. ती सर्व मालमत्तेवर स्वतःचा हक्क दाखवत असते. माहिती नाही कधीपर्यंत या धर्तीवर ती ओझं बनून राहणार आहे. हा तर मी काय सांगत होते आई, लक्षात ठेवा, एकदा का सगळी कामं झाली की दोन तीन तास तुम्ही कुठेतरी बाहेर जा. तुम्ही माझ्या मैत्रिणीसमोर यावं असं मला अजिबात वाटत नाही. आणि तिने जाऊन सर्वांना सांगावे की माझी सासू कशी अशिक्षित दिसते, हे अजिबात खपणार नाही मला. सासूबाई, तुम्ही माझ्यासाठी इतकं तर करूच शकता ना? मेघना तिच्या वृद्ध सासूला उषाताईंना खूप खडसावून सांगत होती. त्यावर उषाताई तिला म्हणाल्या, मेघना, लग्नाआधी तू तुझ्या आईवडिलांजवळ राहत होतीस तेव्हा आजूबाजूच्या वृद्ध लोकांशी तू असंच वागत होतीस का? का तुझ्या आईवडिलांसोबतही असंच वागत होतीस? माझ्याशिवाय तू सगळ्यांशी गोड शब्दात बोलतेस, पण मी काय केलं आहे की तू माझ्याशी सतत कडू शब्दात बोलतेस? तुझे सासरे काय गेले, तुम्ही लोकांनी तर मला मान द्यायचं सोडून दिलं आहे. मेघना, शेवटी माझ्याकडून कसली कमी राहिली आहे की मी सर्व काही तर तुमच्या हाती सोपवलं आहे.
तरी तुम्ही लोक या म्हातारीवर खुश नाहीत. हे सांगताना उषाताईंचे डोळे भरून आले आणि त्या ढसाढसा रडू लागल्या. तेव्हा मेघना म्हणाली, आता हे दिखाऊपणाचे अश्रू गाळणे बंद करा. तुमच्या या अश्रूंचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही म्हणता सर्व काही आम्हाला दिले आहे. अहो, या वयात खोटं का बोलता? मी कबूल करते की तुम्ही हे घर बांधले, या घरात तीस लाख रुपये गुंतवले आहे. पण ते घरही तुमच्याच तर नावावर आहे. आणि सासऱ्यांची पेन्शन म्हणून मिळणारे पंचवीस हजार रुपये तुम्ही तेही तुमच्याकडेच ठेवून घेता. मी किती वेळा तुम्हाला समजावलं आहे की ते पेन्शनचे पैसे घर खर्चासाठी माझ्या हातात द्या, परंतु तुमच्या हातातून एक रुपयासुद्धा कधीच निघत नाही आणि तुम्ही माझ्याकडून आदराची मागणी करता का? चला खाली जा आणि तीन तास आधी वरती येऊ नका, असं मेघना तिच्या सासूबाईंवर ओरडत म्हणाली. तेवढ्यात उषाताईंचा मुलगा मनोज समोर आला. तेव्हा उषाताई रडत म्हणाल्या, मनोज, तुझी बायको काय म्हणतेस ते ऐकतोयस का तू? सर्व ऐकून देखील तू काही का बोलत नाही बाळा? तुझीसुद्धा माझ तुझ्या आईविरुद्ध तक्रार आहे का? मी तुझ्यासाठी काही केलं नाही का? मग तू हे सर्व गप्प का ऐकतोयस? तेव्हा मनोज रागाने म्हणाला, आई काय चुकीचं बोलते ती? तुझ्यामुळे आम्ही एवढ्या मोठ्या शहरातील नोकरी सोडून या शहरात तुझ्यासोबत राहायला आलो, तुला आधार देण्यासाठी आलो. पण तू काय केलं? मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुला पेन्शन म्हणून मिळणारे पंचवीस हजार रुपये आम्हाला दे. तुझा खर्च काय आहे? दोन वेळचे जेवण तू आमच्याकडे जेवतेस, दोन जोड कपडेसुद्धा तुला आम्ही देतो आणि अजून दुसरा खर्च आहेच काय तुझा? त्यावर उषाताई म्हणाल्या, नाही बाळा, माझाही छोटा मोठा खर्च आहेच. मी तुला पेन्शन देऊ शकणार नाही. कधी मी माझ्या माहेरी जाते तर कधी मंदिरात बा बाहेर जाते तेव्हा मला थोडाफार खर्च करावाच लागतो आणि मग प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मी तुझ्याकडे हात पसरावे ते बरं वाटत नाही बाळा. मी तुला एक गोष्ट बोलू का? वाईट वाटून घेऊ नकोस. तुला कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मिळतात. मी तुला त्या पैशांचा हिशोब कधीच विचारत नाही. मग तू अशा गोष्टी का बोलतोस? मला आठवते, राधा वहिनी वहिनीची माग राधा वहिनी ज्या मागच्या गल्लीत राहायची तिने तिच्या पतीच्या निधनानंतर सर्व पैसे आणि पेन्शन आपल्या मुलाकडे सोपवली आणि त्यानंतर त्या बिचारीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सतत भटकत राहावं लागत होतं.
स्वतःच्या औषधांसाठी तिला आपल्या शेजारच्या लोकांकडे भीक मागावी लागत होती. बिचारी जिवंतपणे तिला कधीच सुख मिळाले नाही, पण तिचा मृत्यूही असा झाला की आजही ते आठवले की माझा आत्मा हादरतो. मला स्वतःची अशी परिस्थिती नाही होऊ द्यायची. त्या दिवशी मनोजला खूप राग आला. माहिती नाही तो रागामध्ये आईला काय काय बोलत होता आणि म्हणाला, आई, आजपासून माझ्यासमोर तू कधीच येऊ नकोस. आणि हा मेघना, तुझ्यासोबत जे जे करते ते सर्व बरोबर करत आहे. तू त्याच लायक आहेस. आज तुला जे दोन वेळचे जेवण भेटत आहे ना, विचार कर, जर आम्ही इथे राहिलो नाही तर तुला कोणी विचारणार सुद्धा नाही. चोरट्यांनी एका वृद्ध जोडप्याचा गळा दाबून खून केला आणि सर्व पैसे घेऊन गेल्याचे वृत्त वर्तमानपत्र आणि बातम्यांमधून रोज दाखवतात. एक दिवस सगळे तुला पण मारतील आणि मग बसून राहा आपले पैसे घेऊन. आपला सगळा राग आईवर काढल्यावर मनोज खाली उतरू लागला आणि निघताना मेघनाला म्हणाला, मेघना, तुझी किट्टी पार्टी झाली की मला सांग, आपण दोघेही सिनेमा बघायला जाऊ. राहू देत तिला एकटीला घरी, स्वतःसाठी जेवणसुद्धा तीच बनवेल. असं म्हणत तो रागातच घराबाहेर पडला. आणि त्यानंतर मेघना हसत हसत म्हणाली, तुमचा मुलगा काय बोलला ते तुम्ही ऐकलं ना? आता चुकूनही काही बोलला तर तुमची काय अवस्था होईल याचा जरा विचार करा. किट्टी पार्टी संपली की आमची मी चावी डोरमॅटखाली ठेवीन. तुम्ही खालून आल्यावर घरातील सगळी भांडी घासून ठेवा आणि किचनसुद्धा साफ करा, म्हणजे मला येऊन काही करावं लागणार नाही. आणि आता गुपचूप खाली निघून जा. बिचाऱ्या उषाताईंच्या डोळ्यात अश्रू घे उषाताई डोळ्यात अश्रू घेऊन पार्कच्या दिशेने जाऊ लागल्या. त्यांच्या पतीच्या मृत्यूला दहा वर्ष उलटून गेली. लवकरच त्यांनी उषाताईंची साथ सोडली. ते सरकारी नोकरीत होते. त्यांनी उषाताईंना कशाचीही कमतरता पडू दिली नव्हती. उषाताई काहीशा सुशिक्षित होत्या, तरी त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांची नोकरी त्यांनी आपल्या मुलाला मुलाला दिली, कारण त्याला दारोदारी भटकावे लागू नये. आज तोच आप आई आज तोच मुलगा आईचे अश्रू पाहूनही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होता. आपले अश्रू आपल्या पदराने लपवत इतर लोकांसमोर खोटे स्मितहास्य करून उषाताई खाली गेल्या आणि पार्कच्या एका कोपऱ्यात असलेल्या बेंचवर शांतपणे जाऊन बसल्या. तेवढ्यात त्यांची जुनी मैत्रीण मोहिनीताई त्यांच्याकडे आली आणि विचारले, उषा, तू कशी आहेस आणि मुले कशी आहेत? सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा उषाताई इतक्या दुःखी होत्या की त्यांची इच्छा असूनही त्यांना काही बोलावंसं वाटत नव्हतं. पण मोहिनीताईंनी वारंवार विचारल्यावर उषाताई उदास स्वरात म्हणाल्या, कसली मुलं, कुणाची मुलं? हे ऐकून मोहिनीताई स्तब्धच झाल्या. त्यांना त्यांच्याकडून अशा उत्तराची अपेक्षाच नव्हती. तेव्हा मोहिनीताईंनी विचारलं, काय झाले उषा, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? जर काही झालं असेल तर तू मला सांगू शकतेस. शेवटी आपण एकाच वयाच्या आहोत, म्हणून काय प्रकरण आहे ते मला सांग. काही तासानंतर जेव्हा उषाताईंनी त्यांना त्यांच्यासोबत त्यांच्या घरी येण्याची विनंती केली तेव्हा मोहिनीताई त्यांचं म्हणणं टाळू शकल्या नाहीत. आणि नेहमीप्रमाणे तिची किट्टी पार्टी संपून मेघना तिच्या मैत्रिणींसोबत बाहेर फिरायला निघून गेली होती आणि चावी तिथेच दाराच्या बाहेर डोरमॅटखाली ठेवली होती. मोहिनीताई म्हणाल्या, अरे वा, तुमचे घर खूप छान आहे. तुमच्या मुलाने बांधले का? तेव्हा उषाताई म्हणाल्या, आता मी तुम्हाला काय सांगू, मला माझ्या स्वर्गवासी पतीच्या फंडातून चाळीस पंचेचाळीस लाख रुपये मिळाले होते. म्हणून मी तीस लाख रुपये या घरात गुंतवले आणि उरलेले पैसे माझ्या मुलाला आणि सुनेला देऊन टाकले, कारण त्यांना असे वाटू नये की त्यांच्या वडिलांनी त्यांना काहीच दिले नाही. त्यावर मोहिनीताई म्हणाल्या, तुमच्या सुनेला तुमच्या सुनेला तुमच्यासारखी सासू मिळाल्यामुळे खूप आनंद होत असेल ना? आणि तुमचा मुलगा आणि सून तुमचा खूप आदर करत असतील ना? तेव्हा उषाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्या म्हणाल्या, मोहिनी वहिनी, आता तुला काय सांगू, सहा महिने झाले नाही तर मुलाच्या आणि सुनेच्या वागण्यात बदल व्हायला लागला. दोघांमध्ये अचानक एवढा बदल झाला की मी कल्पनाही केली नव्हती. ते दोघेही माझ्याकडे आता सतत त्यांच्या वडिलांच्या पेन्शनचे पंचवीस हजार रुपये मागत असतात. तुम्ही सांगा मोहिनी वहिनी, आता जर मी माझ्या पेन्शनचे पैसे त्यांच्याकडे सोपवले तर मला माझ्या छोट्या मोठ्या खर्चासाठी सतत त्यांच्यापुढेच हात पसरावे लागतील ना? तेव्हा मोहिनीताई म्हणाल्या, तुम्ही अगदी बरोबर केले. शेवटी ते तुमच्याशी असे कसे वागू शकतात? त्यानंतर उषाताई म्हणाल्या, मोहिनी वहिनी, आता मी काय सांगू, रोज मला त्यांच्याकडून धमक्या येत असतात की आम्ही इथून निघून जाऊ. ते ऐकत ऐकत किती वर्ष निघून गेली कळलं नाही. आता मी पण थकले आहे. आता मी पण मनावर दगड ठेवला आहे. जे होईल ते बघितले जाईल. ज्याने आयुष्यभर सोबत राहण्याचे वचन दिले होते तो तर निघून गेला. आता मुलगा निघून गेला तर मी काय करू शकते?
जोपर्यंत देवाने आयुष्य लिहिलेले आहे तोपर्यंत मला जगावे तर लागेलच ना. काही वेळाने उषाताईंनी मोहिनीताईंना चहा दिला आणि त्या तिथून त्यांच्या घरी गेल्या. दिवस असेच निघून जात होते. सुमारे दहा दिवसानंतर मेघना मनोजला म्हणाली की तुझ्या धमक्यांचा तुझ्या आईवर काही परिणाम होत नाही. आपल्याला काहीतरी ठोस पावले उचलावी लागतील, अन्यथा त्या आपल्याला पेन्शनचे पैसे देणारच नाही. अरे तुला समजत नाही का, पंचवीस हजार रुपये काही कमी किंमत नाही. अहो पंचवीस हजार रुपये आपल्या हातात जर आले तर तुम्हाला काहीही खर्च करण्याची गरज नाही. आपले सर्व पैसे जसेच्या तसे राहतील आणि या म्हातारीचं काय आहे, कधी कोलमडून पडेल काही पत्ता लागणार नाही आणि आपल्याला समजणार सुद्धा नाही की कुणाला काय देऊन गेले आहे. त्यावर मनोज म्हणाला, तू बरोबर बोलत आहेस मेघना, याच्यावर काहीतरी ठोस उपाय काढ. तुला जे काही करायचं आहे ते तू करू शकतेस, मी तुला थांबवणार नाही. दुसऱ्या दिवशी मेघना उषाताईंना म्हणते, आई छतावर खूप कचरा साचला आहे, तो साफ करून घ्या. तेव्हा उषाताई म्हणाल्या, सुनबाई आता पावसाचे दिवस जवळ आले आहेत. एकदा का पाऊस झाला की पावसाच्या पाण्याने छतावरचा सर्वच कचरा धुवून निघेल. का उगाच ह्या म्हाताऱ्या हाडांना त्रास देत आहेस? तेव्हा मेघना म्हणाली, मला अशा घाणीत राहण्याची सवय नाही. मी हे घर किती मेहनतीने सजवले आहे आणि स्वच्छ ठेवले आहे आणि तुम्हाला या घरात ठेवत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. पण आता तर माझे या घरात राहण्याची अजिबात मन करत नाही. आजपर्यंत तुमचा मुलगा बोलत होता, परंतु आज मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजावत आहे की तुम्ही असे करा, तुम्हाला मिळणाऱ्या पेन्शनचे पैसे तुमच्या जवळच ठेवा. आपल्या सुनबाईच्या तोंडून हे बोलणे ऐकून उषाताईंच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य आले. मेघना पुढे म्हणाली, माझे पूर्ण बोलणे ऐकून तर घ्या. घरातील रेशन, दूध, लाईट बिल सर्व लाईट बिलचे सर्व पैसे, तुमच्या नातवाच्या स्कूल बस स्कूल बसचा खर्च आणि इतर सर सर्व खर्च तुम्ही तुमच्या पेन्शनच्या पैशातून करा. हे तुम्हाला मंजूर असेल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आमच्या राहण्याची व्यवस्था कुठे दुसऱ्या ठिकाणी करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का आम्ही घराबाहेर पडलो की त्यानंतर तुम्हाला तुमच्या नातवाला सुद्धा भेटता येणार नाही. त्यावर उषाताई म्हणाल्या, सुनबाई तू तर घरातील पूर्ण खर्च माझ्या हातामध्ये सो सो सोपवत आहेस, मग माझ्या हातात किती पैसे उरतील गं? हे तुझ्या लक्षात कसे येत नाही? मी तुम्हा लोकांकडे कधीच काही मागत नाही, म्हणूनच तर मी माझ्या पेन्शनचे पैसे माझ्या हातात ठेवते. आणि तुझा नवरा प्रत्येक महिन्याला ऐंशी पंच्याऐंशी हजार कमावत आहे, ते पैसेसुद्धा तुम्हाला कमी पडत आहेत का? की तुम्हाला माझे पैसे खर्च करून तुमचे पैसे वाचवायचे आहेत?
याचा अर्थ मी माझ्याकडेच माझ्याकडचे सर्व पैसे खर्च करावे आणि मग तुमच्यासमोर हात पसरावे. अगं सूनबाई, एवढीसुद्धा निर्दयी बनू नकोस. आज ना उद्या तूसुद्धा म्हातारी होशील. तेव्हा तुझ्याबरोबर जर कोणी असा व्यवहार केला तर तुला कसे वाटेल? या वयात मला माझ्या मुलापासून आणि नातवापासून वेगळे करू नकोस. का उगाच एका वयोवृद्ध आईच्या दुःखाचे कारण बनतेस? उषाताई हात जोडून मेघनासमोर विनंती करत होत्या. तेवढ्यात मेघनाने त्यांचा हात पकडला आणि उषाताईंचा हात मुरगळत मेघना म्हणाली, हे देवा, अजूनही ह्या म्हातारीला अक्कल येत नाही. मग ठीक आहे, पेन्शनचे पंचवीस हजार रुपये घेऊन मर या घरात एकटीच. एवढे बोलून तिने जोरात उषाताईंना धक्का दिला. तेव्हा त्या दूर जाऊन पडल्या. त्यानंतर मेघनाने मनोजला फोन केला आणि सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा मनोज म्हणाला, आपले सामान पॅक कर, आपण कुठे दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहू. आता आपण ह्या म्हातारीसोबत नाही राहायचं. ती मेली तरी मी मुखाग्नी द्यायलासुद्धा येणार नाही. इथे राहून तिला दोन घास खायला देत आहोत तरीसुद्धा ती आपले बोलणे ऐकायला तयार नाही. म्हणून मरू दे तिला एकटीलाच इथे. मग भूत बनून फिरत राहील सगळीकडे. उषाताईंनी आपल्या मनावर दगड ठेवला होता. आज जे काही होईल ते पाहून घेऊ असाच त्या विचार करत होत्या. दुसऱ्या दिवशी सामान घेऊन त्यांचा मुलगा आणि सून भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. तिथे पंधरा हजार रुपये महिना भाडं, पाच हजार लाईट बिल आणि जेव्हा बाकीचा सर्व खर्च वाढू लागतो तेव्हा त्यांना घर खर्चाची जाणीव होऊ लागली. तिकडे जाऊन त्यांना फक्त एक महिना झाला होता. एकाच महिन्यात मेघनाला आणि मनोजला आपली चूक लक्षात आली होती. म्हणून ते पुन्हा आपल्या आईकडे आले आणि मनोज आईला म्हणू लागला, आई, मी विचार करत होतो की तू एकटी कशी राहशील. आता तुझे तर वयसुद्धा झाले आहे. आम्हीसुद्धा माणसे आहोत. माणसाकडून चुका होतच असतात. आता मी तुझा सांभाळ नाही करणार तर दुसरे कोण करणार? म्हणूनच मी परत येण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा उषाताई स्मितहास्य करत म्हणाल्या, बाळा, तू विसरलास, मी तुला जन्म दिला आहे. मी तुझी आई आहे. मला सर्व गोष्टींची जाणीव आहे. तुला तिथे पंधरा हजार रुपये भाडं देणे परवडत परवडत नाही परवडते, परंतु आपल्या जन्मदात्या आईला दोन वेळचं जेवण देणेसुद्धा तुला कठीण जात आहे. आज मला समजले आहे की या जगामध्ये कोणीच कोणाचं नाही. इथे तर सर्व स्वार्थी लोक आहेत. तुला माझी चिंता करण्याची काहीच गरज नाही. तू माझी काळजी करू नकोस. मी एक कामवाली कामासाठी ठेवली आहे. ती महिन्याला पाच हजार रुपये घेऊन घरातील सर्व कामे करते. मला कोणाचे काही ऐकायची गरज नाही आहे. मनोज, तू तुझ्या बायकोबरोबर खुश राहा. इथे येण्याची तुला आता काहीच गरज नाही. आता माझी आराम करण्याची वेळ झाली आहे. मी येते. असे म्हणून उषाताईंनी मेघना आणि मनोजच्या तोंडावर घराचा दरवाजा बंद केला. बघता बघता ही बातमी आगीप्रमाणे सर्वत्र पसरली. जेव्हा ही बातमी मोहिनीताईंच्या सुनेला समजली तेव्हा ती मोहिनीताईंकडे येऊन म्हणाली, आई, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मैत्रिणीने काय केले? मी तर म्हणते तुम्ही त्यांच्यापासून दूरच राहा. उगाच तुमचे सुद्धा डोके खराब व्हायला नको. जेव्हा ही पूर्ण बातमी मोहिनीताईंना समजली तेव्हा ते आपल्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मला तर बरे वाटते. उषाने जे काही केले ते अगदी योग्य केले. जर तिचा निर्णय घेण्यासाठी ती लायक आहे तर तिला कोणासमोर हात पसरवण्याची काय गरज आहे? मी तर म्हणते सर्व वयोवृद्ध महिलांनी तिच्याकडून शिकायला हवे. कारण मुलगा आणि सून आपल्या जगात खुश राहावेत आणि आमच्यासारख्या वयोवृद्ध या जगात कोणावरही ओझं बनायला नको. अगं, जर एक आई चार चार पाच पाच मुलांना सांभाळू शकते, पण त्याच मुलांना एका आईचा सांभाळ करण्यासाठी पैसे कमी पडतात. सुनबाई, हा काही व्यवहार झाला का? चल सुनबाई, मी उषाला भेटून येते आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याकडे सुद्धा स्वतःचं डोकं आहे. असं बोलून त्या उषाताईंना भेटण्यासाठी निघून गेल्या. आता उषाताई खूपच खुश राहत होत्या. त्यांना आता कोणाचेही चार कडू शब्द ऐकावे लागत नव्हते. नवऱ्याच्या पेन्शनच्या पैशावर त्या आता स्वतःचे जीवन आत्मसन्मानाने जगत होत्या आणि त्यांच्या वयाच्या लोकांबरोबर ते आपला वेळ घालवत होत्या. आता त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याजवळ नसले तरी त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण शांतता आली होती. उषाताई आता त्यांच्या मर्जीप्रमाणे त्यांचे आयुष्य खूप आनंदात आणि खूप मनमोकळेपणाने जगत होत्या. जणू काही हे संपूर्ण विश्वच त्यांच्यासाठी आता खुले झाले आहे आणि उरलेले त्यांचे शेवटचे आयुष्य त्यांना असेच जगायचे होते, एका स्वच्छंदी पाखराप्रमाणे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, उषाताईंनी जो काही निर्णय घेतला होता तो योग्य होता का, की त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनेला माफ करून पुन्हा आपल्या घरात घ्यायला हवे होते? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली नक्की सांगा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.